मित्रांनो, आत्ता एक विक्रमी खरेदी झाली आहे आणि बैलगाड्या सुरुवात झालीपासून, आत्ता बंदी शर्यत उठल्यापासून आदत वासराची सर्वाधिक रकमेची खरेदी झाली आहे. खरेदी कुणाची झाली मित्रांनो? आत्ता महाराष्ट्रात सर्वाधिक चर्चेत आदत वासरू आहे, कंदूरचा राजा. तर कशा पद्धतीने झाली, कोणी केली खरेदी, ही सगळं विचारूया. मी एकनाथ जे आहेत त्यांच्याजवळ जातो. फायनली विकला कंदूरचा राजा?
विकला नाही, तो ताईंनी भागीदारीत दिला आम्ही.
बर.
हो.
कशा पद्धतीनं झाला व्यवहार ते सांगा.
व्यवहार मैत्रीपूर्ण झाला आणि दोघांचं म्हणजे असं एकमेकांच्या अटीतटीचा असा काही विषय नाही, प्रेमळ स्वभावात आपला व्यवहार झाला घरगुती.
बरं, आता सगळ्यांना प्रश्न पडतोय की व्यवहार किती रकमेला झाला? मी सांगितलं विक्रमी किमतीला, पण किती रकमेला झाला?
व्यवहार हा 51 लाख रुपये बैलाची किंमत ठरली, त्यातली अर्धी रक्कम मला त्यांनी द्यायची आणि बैल दोघात राहील.
बरं, पण आता कसं आहे, प्रश्न येतो की खरंच 51 झाली का? कारण कसं आहे, काय काय वेळेस घेतला जातो एका किमतीला, सांगितलं जाते मोठी किंमत.
असं काय नाही, मला याच्यापेक्षा पण जास्त किमतीला मागणी होती, पण माझी अट काय होती की मला माझा बैल माझ्या दावणीवर राहावा ही माझी पहिल्यापासून इच्छा होती. त्यासाठी मी एक चांगली सोबत मला मिळाली उर्मिलाताईंची, म्हणून हा निर्णय घेतला आणि 51 लाख रुपयालाच दिला. मला जास्त किंमत काय सांगायची गरज नाही. हा मी नंदी आहे आणि नंदीला स्मरून खरं बोलतोय.
मित्रांनो, ह्याच्यापेक्षा मोठी पोचपावती होऊच शकत नाही. ताई, सगळ्यांची इच्छा होती की खरेदी खरेदी करावी, खरेदी करावी. राजा घेण्याचं कारण काय?
आता सध्या सगळ्यात टॉपचं हत्यार म्हणतात ना, आदत किंग. त्यामुळं मग दादांचं पण सहकार्य आलं. दादा म्हणले चला आपण करू. मला पण असे म्हणजे पार्टनरशिपमधलीच गरज होती, का तर आम्ही बाहेरगावी राहते, कर्नाटकमध्ये राहते. माझा नादच म्हणजे लेबरच्या जीवावर नाही आहे. मग काय उलट पार्टनर मला भेटले, मालक भेटले तर अजून चांगली सेवा होईल ना राजाची. त्यामुळं मी ह्याला होकार दिला, ह्या कराराला. करार नाही, सॉरी, खरेदीला.
खरेदी झाली, पण अजून काय काय गोष्टी कशा ठरले तर थोडं सांगा. म्हणजे तुम्ही सांगितलं की घेतला की त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी आमच्यात म्युच्युअल अंडरस्टँडिंगनं झाला, तर कशा पद्धतीनं काय काय झालं दादा तुम्ही सांगावं की कारण कसं आहे, तुम्ही सांगितलं की 51 लाखाला घेतला तरी 50% आपण भागीदार आहे, तर ती भागीदारीचे कशा अटी आहेत?
अटी काय अशा जास्त नाहीत. बैल हा माझ्याकडेच सांभाळ राहणार आहे शेवटपर्यंत आणि आमच्या दोघांच्या व्यतिरिक्त तिसऱ्याचं कुणाचं बैलाच्या याच्यावर नाव लागणार नाही. त्यांचा आणि माझं दोघांच्या नावावरती बैल पळेल. बैल मी स्वतः सांभाळणार आहे. कधी ते गावी राहायला आले, ते परगावी असतात, गावी राहायला आले तर कधी पुजायला हौसेला त्यासनी नेहूस वाटला तर 15 दिवस महिनाभर त्यांच्या घरी राहील बैल.
बरं, आता बाकी बाकी गोष्टी तुम्ही म्युच्युअल अंडरस्टँडिंग बोलूनच घेतले असतील, पैरे असतील, त्याच्यानंतर बक्षीस वितरण झालेल्या गोष्टी असतील, अशा भरपूर गोष्टी, तर ते क्लिअर झालेत का?
हो, सगळं क्लिअर झालं आहे. पैरं दोघांच्या विचारानं पैरं करायचं आहेत आणि जेणेकरून बैल टॉपच्या बैलातनी पळवला जाईल असे दोघांच्या संमतीनं पैरे होतील.
कारण कसं, हा बैल आत्ता टॉपचा पळतोय, त्यामुळं बक्षीस येण्याचं बी कंटिन्यू सिलसिला चालू आहे, तर त्याही सगळ्या गोष्टी झाल्यात का?
हो, झाल्यात. काय नाही, खर्च मैदानला करून जी काय रक्कम राहील ती त्यांना अर्धी द्यायचं मी कबूल केलं.
बरं, ह्यांच्याकडे जातो. आता कसं आहे, मॅडमनं तर पसंत केला बैल घ्यायची, पण असतं महत्त्वाचं आर्थिक गोष्टी सगळ्या. तर कशा पद्धतीनं आत्ता तुम्ही बैल धरलेला आहे, टॉपचं एक वासूर आहे, तर कशा पद्धतीनं घेताना काय विचार विनिमय झाला घरी?
नाही, हिनं मला सांगितलं की असं असं कंदूरचा राजा आहे, पण तू बघूया, काय हरकत नाही म्हटलं, बघ तुला कसं वाटतंय काय, फक्त माणसं चांगली असावीत, व्यवस्थित व्यवहार चालणारे असावीत, हा उद्देश होता. आणि दुसरी गोष्ट, बिना वायदीचा विषय असावा. तर आम्ही तर बसल्या बसल्या पहिलं दादांचं वाक्य आलं की आपण वायदीच्या खिलाफ आहे, तर म्हटलं विषय संपला, सोप्यात होऊन झालं. म्हणजे एका दृष्टीनं आमची दोघांचं जे टर्म्स अँड कंडिशन्स होत्या एकसारख्या होत्या, म्हणजे असं काही त्यात कॉम्प्रोमाइज करायचा विषय राहिला नाही.
तुम्ही सांगितलं दादा ह्या क्षेत्रात ज्येष्ठ आहेत, काय काय लोकांना माहीत नाहीत, ह्यांचा एक हिंद केसरी बैल पळायचा. दादा, तुमची पार्श्वभूमी सांगा.
आपल्याकडं 19 वर्षाचा बैल आहे आपल्या दावणीला, डबल महाराष्ट्र डबल हिंद केसरी नंद्या म्हणून, जो बंदीच्या अगोदरच्या काळात पळत होता. बंदी आल्यामुळं त्याचं नाव थोडंसं विजलं गेलं. मग त्यामुळं पहिला जुनं पैरं किंवा जुनी लोकं या नादातले आहेत, हे सगळ्यांच्या ओळखी आहेत, अनुभव आहे. तसा माझा 30 वर्षाचा अनुभव आहे या क्षेत्रातला. 30 वर्षापासून माझ्याकडे बैल पळावा आहेतच पळाव.
बरं, आता हा अनुभव आहे म्हणूनच त्यातून एक ह्या वासराची खरेदी झाली. वासराविषयी मुलाखत घेतलेली मी आवर्जून इकडे घ्यायला आलो होतो. मला जाणीवपूर्वक जे नवीन बघतात, तुम्ही कुठनं घेतलाय राजा?
तो दीपक पैलवान माने, मानेवाडीचे, त्यांनी आपल्याला घेऊन दिला आहे. पन्हाळा तालुक्यातील मानेवाडी गावात तिथून.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही सांगितलं की मागणी भरपूर येत होती, पण ह्याच व्यक्तीला द्यावा असं का ठरवलं तुम्ही?
कारण काय आहे, चांगल्या पायऱ्यात बैल पळल आणि महत्त्वाचा विषय काय आहे, आपल्याकडेच राहील बैल जास्तीत जास्त. आणि मला म्हणजे माझा एक स्वभाव आहे की जो पैसे वायदी मागतो किंवा देतो घेतो त्याच्यासंग बैल पळवायचा मला आवडत नाही. आणि तीच कंडिशन त्यांची पण आहे आणि त्यांचं सहकार्य मला लाभल म्हणून माणसं व्यवहारिक आहेत. पैशासाठी कुणासंग बी पळवणार नाहीत, बैल चांगल्या पायऱ्यात पळवतील आणि बैलाचं यांच्यामुळं बैलाचं अजून चांगलं नाव होईल, भविष्य चांगलं होईल म्हणून मी निर्णय घेतला.
भविष्य म्हणजे आता पळवणारा महत्त्वाचा आणि अगदी आदत आहे आत्ता, पण जशी सुरुवात झाली तसे जाकी भेटला चांगला. बाळू ड्रायव्हर हिंद केसरी ड्रायव्हर आहेत, अनेक बैलं पळवणारी.
तुमच्या नजरेनं कसा आहे राजा?
महत्त्वाचं म्हणजे आत्ता दोन्ही खांदी पब्लिकनं पाहणारा बैल आपल्या मार्केटला तर एक दोन तीन सोडली तर अजून कुठला नाही. आणि आदत असून वासरू दोन्ही खांद बाहेरनं पळतंय, ठाम पळतंय. आणि आपण आदत वासरू घेऊन ओपनला पण एक एक नंबर केल्यात. आदतला अगदी दोन दोन दिवस, तीन तीन दिवस मी कंटिन्यू वासरू पावलं, कधी त्यात असा बदल वाटलेला नाही. म्हणजे आत्ता टॉपलाच पळतोय. पहिल्या पाच बैलात राजाचं आमचं नाव आहे.
बरं, आता अजून एक तुम्ही सुट्टी मेकर बघितले असतील तुम्ही, सुंदर हिंदकेसरी सुंदर आहे, पांगडे तात्यांचा सुंदर सुट्टी मेकर म्हणून काम केलेलं आहे. तर आता ह्या बैलाला तुम्ही वासराला जवळनं बघितलं असेल.
हो, बघितलं.
कशा पद्धतीनं तुमच्या नजरेतून, ड्रायव्हरांच्या नजरेतून झालं, पण सुट्टी मेकर यांच्या नजरेतून वासर, कारण सुट्टीवरूनच अर्धे लढाई आपण जिंकत असतो.
100% विषय असा आहे वासराचा की खाली अजिबात काही त्रास देत नाही. असं उभं राहतं, झेंडा पडल्यानंतर म्हणजे शेजाऱ्याला सुटलेलं सुद्धा कळत नाही, इतकं म्हणजे चांगल्या बैलागतच सुटतंय. बाकीची काय अडचण नाही त्याची.
बरं मित्रांनो, एक खरेदी होती तेही एवढ्या रकमेची, तर ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन घेत ताई चालत असतात, म्हणूनच एक वेगळं नियोजन होत असतं. ताई, आपल्याकडे पैसे असतात, सगळा रिसोर्स असतो, पण ज्येष्ठ लोकांचं मार्गदर्शन, आता ही मार्गदर्शन कुठल्या माणसाचं घ्यावं ही तुम्ही कसं ठरवता? कारण सगळीच मार्गदर्शन सांगतात बैलगाड्यात.
मार्गदर्शन आपल्याला समजतेच ना, माणूस बघून, त्यांची सांभाळणी बघून.
आपण अर्जुनचा करार केला त्यावेळी पण विजूभाऊ बरोबर होते, त्यामुळे आम्ही आता म्हटलं विजूभाऊ तुम्ही ह्या ह्याच्यात पाहिजेच पाहिजे. त्याच्यानंतर शेवाळ्याबानी पण सकाळी फोन करून सल्ला दिला की बाबा कशा पद्धतीने करायचं. बाकीचं हे होते भाई होते, संदीप भाईंचा फोन आले होता. बैलगाडी क्षेत्रातले जे नामवंत लोक आहेत त्या सगळ्यांनी सजेशन दिलं, घ्या, चांगली लोक आहेत, व्यवस्थित होऊन जाईल, जुने खिलाडी आहेत आणि आम्हाला पण तशा पद्धतीचीच माणसं पाहिजे, त्यामुळे केलं, असं काही विषय नाही.
विजूभाऊ काळे बैलगाड्यातील एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व, सांगितलं की नाही का बैल घ्यायचे, तुम्ही बघाही आला असेल सगळ्या गोष्टी आणि काय काय गोष्टी तुम्हाला त्यातल्या चांगल्या वाटल्या असतील, भविष्य चांगलं वाटलं असेल, पण काय असतो आपण काय सल्ला दिला ताईंना की कशा पद्धतीनं ह्या वासराचं भविष्य असेल तुमच्या नजरेतून?
पहिल्यांदा मी दादांचं आभार मानतो की खरोखर त्यांनी जीवापाड वस्तू आणि ज्याला जातीवंत वस्तू आपण म्हणतो त्या पद्धतीनं दादांनी ती वस्तू सांभाळलेला आहे. एक महिन्यापासून हा चर्चेतला विषय चालला होता. मग शेठची मॅडमची चर्चा झाली, त्यांचे बंधू आहेत, लिंगाणाची चर्चा झाली, नंतर सुधीर भाऊची चर्चा झाली, बाळदादा झाला विषय, मग दादांचा विषय झाला, ठीक आहे म्हणले आपण असाच करू. मॅडमचा विषय झाला होता, दोघांचा विषय झाला की दादा ही पहिल्यापासून दर्दी, दादांपासून बरेचसे नांदे असेल पडकेशेतला बैल त्यांनी चांगल्या पद्धतीने दिलेली होती. दादांची एक खासियत आहे की ह्या बैल आहे म्हणून तुम्ही माझ्या घरी आलाय. मी तर खरोखरच ह्या शिराळ भागातून पहिल्यांदाच इथं आलो आहे, पण खूप इथं आल्यानंतर बैलाची कशी ठेवण असावी किंवा दावण कशी असावी हे मला बघायला मिळालं. आपल्या जे येताना विचार करून आलतो व्यवहार कशा पद्धतीने व्हावा, त्या सगळ्या गोष्टी हुबेहूब दादांनी बोलून दाखवल्या. तर त्या आता क्लिअरिटी, व्यवहाराची जी क्लिअरिटी आहे, जे खरोखर व्यवहार ज्ञान म्हणायचं शर्यती क्षेत्रात असावं, ते त्यांनी बोलून दाखवलं दादांनी. मग जो विषय व्यवहाराचा बोलायचा होता ते सगळं आम्ही विसरून गेलो. आणि दादाचा जो होकार होता की बाबा एवढी किंमत असावी ती, आता दादाच्या पद्धतीने किंमत सांगितली, ह्यांनी ह्याच्या पद्धतीने, ह्यांनी ह्यांच्या पद्धतीने मागितली. पण दादांचं खरोखर अगदी मला असं वाटतं की एवढा मोठा व्यवहार 10 ते 15 मिनिटात पहिल्यांदा मी बघितला असेल. दोन शब्दात व्यवहार झाला. दादाने किंमत सांगितली, दादा 70-75 लाख रुपये सांगितले, ह्याने मागितला असा 40-45 समजा मागितला. पण दादा म्हणले असं नका करू, एक किंमत कुठली तरी ठरवा. 51 लाख रुपये मॅडमनं परत ताईंनी ह्यांनी बोलले, दादाने बी समजा 65 करून बोलले. पण मी खरोखर दादांचं अभिनंदन करतो की 15 मिनिटात एवढा खूप मोठा व्यवहार होता. आणि सांगितलं बाबा टोटल किंमत 51 ठरल आणि दोघांचे अर्धे अर्धे, बैल हा दोघातच मरेपर्यंत राहील. मग दादांनी समजा सांभाळायचा, त्यांनी दादा आत्ताच बोललं की बाबा मॅडम जर मुंबई तिकडून बँगलोरनं आल्या तर ती इथं काय महिना दीड महिना नेल, तिकडं नेतील. आणि खावटी मी खरं दादाचं अभिनंदन करतो की खुराकाचा विषय दादा स्वयंप्रेरणेने म्हणले की बाबा माझा काय सांभाळायचा किंवा खर्च काय नाही, माझा त्या बैलावर जीव आहे. अशा माणसं ह्या क्षेत्रात असणं काळाची गरज आहे.
बरोबर.
आणि जी बक्षिसाचा विषय असेल ती काय दोघं अर्धे अर्धे करते. मग मोठा असेल, मोटरसायकल असेल, JCB मिळेल तर ती काय दोघं दोघाच्या पद्धतीने घेतील.
बरं, हां, म्युच्युअल अंडरस्टँडिंगना काय काय गोष्टी होतील. दादा, आता कसं आहे माहिती आहे का, तुमचं हेतू पूर्ण झाला. कसं आहे, शेवटी 18 वर्षानं बैल लागलाय तुम्हाला, मुलाखतीत सांगितलेलं.
होय.
त्याच्यानंतर दावणीला बैल ठेवायचा होता आणि अशी लोकांना द्यायचा होता की म्हणजे त्यांना बैलगाड्यात एक बैलगाड्याबरोबर एक माणूस म्हणून एक चांगल्या रीतीने आपल्याला वागतील असं तुमचं म्हणणं होतं. वेळोवेळी मी आपली चर्चा झाली होती. आता कसं बैल तर दिला, हं? तर बैल दिल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं की बैल आपल्या दावणीला आहे, हे महत्त्वाचं समाधान आहे. तर काय सांगाल, दावणीला बैल आहे अजून?
बैल माझी पहिल्यापासून वाटतं ही एकच होती इच्छा की बैल द्यायचा तर जे माणूस नावासाठी बैल घेणार आहे असाच माणूस निवडायचा आणि आपल्याकडं बैल कायमस्वरूपी राहील.
बरं, बाकी काय कागद असतील काय आपण, ते कधी होतील काय?
ते आता उद्या 2 दिवस मैदान आहे पेडगावचं. पेडगावचं मैदान झाल्यानंतर सोमवारी आमचे कागदोपत्री सगळं होईल.
होईल. बरं, आता सगळ्यांना एक उत्सुकता लागली, साहजिकच कळलंय की अर्जुन बरोबर पळणार आहे. आदतला
आदतला
सांग आता, माहीत झाली सगळ्यांना.
आदतला चिमण्याबरोबर पाहणार आहे.
बघा, चिमण्याबरोबर पळणार आहे. दोन्ही टॉपचं पैर आहेत आणि नाव लागतंय, एक नवीन मालकीन आलेलं आहे राजाला. बघा, राजा पळून एक चांगल्या प्रकारचं यश मिळवेल. उद्या पळेल राजा, त्यामुळे जास्त वेळ आपणही घ्यायला नको, कारण बैलाला पळायला जायचे उद्या. आणि 25व्यात मला वाटते हा 5 नंबर, 25व्या गटात 5 नंबरला आहे, तर जास्त वेळ नको घ्यायला, त्यालाही विश्रांती देऊ, कारण पळायचे, नवीन मालकीनी तर मालकाचं नाव रोशन करायचे, दादांचंही नाव रोशन करायचे. तर तुम्ही बघू शकता कंदूरचा राजा.